डोंबिवलीहून बेपत्ता अल्पवयीन मुलीचा आसनगाव रेल्वे ट्रॅकच्या बाजूला मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. तर डोंबिवलीहून बेपत्ता अल्पवयीन मुलीचा आसनगाव रेल्वे ट्रॅकच्या बाजूला मृतदेह सापडलाय. आकांक्षा जगताप ही 10वीत शिकणारी मुलगी होती. तर 10वीची आजपासून परीक्षा होती, मात्र परीक्षेआधीच तिचा मृतदेह सापडलाय. ट्रेनमधून पडून मुलीचा मृत्यू झाल्याची रेल्वे पोलिसांची प्राथमिक माहिती असून हा घातपात आहे की अपघात असा प्रश्न उपस्थित होतोय.
दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 7 मिनिटाला वाशिंद ते आसनगाव दरम्यान आसनगावला जाणाऱ्या ट्रेनमधून एक 16 वर्षाची मुलगी पडून जखमी झाली होती. त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात आम्ही EDR दाखल केलेला आहे. अपमृत्यूची नोंद केलेली आहे. तपास चालू आहे.
सर, ही मुलगी कुठं राहत होती, काय?
मुलगी डोंबिवलीला राहणारी आहे, 10वीला शिकत आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेनंतर आता भाजपच्या महिला आमदाराला धमकीचं पत्र आलं असून चिखलीच्या आमदार श्वेता महाले यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे धमकी प्रकरण ताजं असतानाच आता बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या आमदार श्वेता महाले यांना धमकीचं पत्र मिळाले. तुला जीवे मारून टाकू, तुझे तुकडे तुकडे करू, इंदिरा गांधी यांना सुद्धा सुरक्षा होती असा उल्लेख या पत्रात नमूद झाल्यानंतर खुद्द श्वेता महालेंनी सांगितले. यामुळे खळबळ उडाली असून आमदार महाले दुपारी आपल्या कार्यकर्त्यांसह पोलिसात जाऊन तक्रार देणार आहेत.
धमकीचं पत्र प्राप्त झाले. काय नेमकी कशा प्रकारची धमकी आहे आणि काय मागणी असणार आहे?
काल माझ्या कार्यालयामध्ये निनावी एक इन्व्हेलप आलं. त्या इन्व्हेलपमध्ये 3 धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते. विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती. सर तन से जुदा अशा टाईपची लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती. इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही. आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते. ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू, धड शरीरापासून वेगळं करू, तुकडे तुकडे करू, आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुला सुद्धा जीवे मारू, अशा पद्धतीचं ते पत्र, 3 पत्र मला काल प्राप्त झालेले आहे. आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जात आहे.
ATM card अदलाबदली करून फसवणूक करणाऱ्या दोघा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर 35 ATM card त्यांच्याकडून जप्त करण्यात आले. तर ATM card हात चालाखीने बदली करून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या आरोपींना शांतीनगर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. तर त्यांच्या जवळून वेगवेगळ्या बँकांचे एकूण 35 ATM card आणि रोख रक्कम हस्तगत करण्यात त्यांना यश आलंय, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सर, हां सर, नक्की सांगा काय माहिती.
दिनांक 18 फेब्रुवारी रोजी पोलीस स्टेशनला फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून 420 प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये 18 तारखेला यातील फिर्यादी हा ATM मध्ये पैसे काढण्यासाठी गेला असताना त्याचे पैसे निघत नव्हते. त्यावेळी पाठीमागे उभे असलेल्या दोन संशयित इसमांनी त्याला मदत करतो असे सांगून त्याचे ATM card exchange केले होते आणि त्यानंतर फिर्यादीच्या अकाउंटमधून 14,000 रुपये काढण्यात आले होते. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून आमच्या तपास पथकाने बँकेतून मिळवलेल्या फुटेजवरून आम्ही दोन संशयितांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. या दोन्ही संशयितांकडे आम्हाला 35 ATM card मिळालेले आहेत. त्यांच्याकडून गुन्ह्यात त्यांनी काढलेले 14,000 रुपये जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या पोलीस कस्टडी घेऊन पुढील तपास त्यांच्याकडे सुरू आहे.
तर बागे फिरदौस इथे अबू शहमा अब्दुल्ला अन्सारी हे ATM मध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता अनोळखी इसमांनी फिर्यादी यांची नजर चुकवून ATM card हा चलाखीने बदली करून त्यांचा पासवर्ड बघून त्यांच्या बँक खात्यातून 14,000 रुपये काढून त्यांची फसवणूक केली होती. या गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश चोपडे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळवून तर या गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश चोपडे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळवून अबुल बशर, रईस खान, मोहम्मद हशीम त्याचबरोबर या दोघा संशयितांना ताब्यात घेऊन तपास केला असता त्यांच्याजवळ वेगवेगळ्या बँकांचे एकूण 35 ATM card आणि रोख 5,100 रुपये रक्कम आढळून आली आहे. तर त्यांच्याकडे एक कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानं शांतीनगर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. या दोघा आरोपींना न्यायालयात हजर केलं असता 24 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे, अशी माहिती विनायक गायकवाड यांनी दिली आहे. पोलीस जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली असून या चकमकीत 4 नक्षलवादी महिलांचा खात्मा झालाय. तर गोंदिया जिल्ह्यात लागून असलेल्या मध्य प्रदेश राज्यातील बालाघाट जिल्हा या ठिकाणी हॉकफोर्स या पोलीस जवान आणि नक्षलवादी यांच्यात बालाघाट जिल्ह्यातील जंगलात झालेल्या चकमकीत 3 जहाल महिला नक्षलवादींसह चौघांचा खात्मा करण्यात आलाय. चकमकीत ठार झालेल्या तीनही महिला नक्षलवाद्यांची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं असून त्यांच्यावर 62 लाख रुपयांचं बक्षीस होतं. मध्य प्रदेश, छत्तीसगड राज्यात त्यांच्यावर नक्षली कारवाईचे विविध गुन्हे दाखल असल्याची माहिती बालाघाट झोनचे पोलीस महासंचालक संजय सिंग यांनी बालाघाट येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
ये कल जो सूपखार के जंगल में एनकाउंटर हुआ है, इसमें 4 महिला नक्सली मुठभेड़ में मारे गए और जो पुलिस की टीम थी उसमें 24 अधिकारी जवान थे। नक्सली लगभग 25 से 28 की संख्या में थे और 4 महिला नक्सली जो मारी गई हैं उनके ऊपर 62 लाख रुपए, 64 लाख रुपए इनाम है। उसमें उनके कमांडर है आशा, उसके पास उसके ऊपर 20 लाख रुपए इनाम है। बाकी अन्य 3 महिलाएं वो ACM rank की हैं जिनके पास 14-14 लाख रुपए इनाम है।
सर, किस एरिया के ये लोग बिलोंग करते हैं, किस राज्य से आए हैं?
ये जो 4 महिला नक्सली मारी गई हैं वो सभी बस्तर एरिया की हैं, 3 सुकमा जिले की हैं और एक कोंडा गांव की है।
सर, छत्तीसगढ़ में जिस तरह की कार्रवाई चल रही है नक्सल उन्मूलन को लेके, क्या मध्य प्रदेश में भी काफ़ी प्रेशर है आप लोगों पे? किस तरह से आप कार्रवाई को अंजाम देंगे?
नहीं, छत्तीसगढ़ में बड़ी बड़ी कार्रवाई हो रही है और वहाँ नक्सलियों के ऊपर काफ़ी प्रेशर है, तो उसका एक रिजल्ट ये हो सकता है कि वहाँ से कुछ लोग इधर आने का मन बना सकते हैं, जिसके बारे में हम पूरी तरह अलर्ट हैं।
अन्य राज्यों से कोऑर्डिनेशन कैसा है आपका?
हमारा बहुत ही अच्छा कोऑर्डिनेशन है, चाहे वो मध्य प्रदेश हो चाहे महाराष्ट्र हो।
कोई और जो लीड कर रहा था वो किसी को नाम आया?
इसमें ये जो केबी अपने जो कबीर हैं, कबीर जो MMC के सेक्रेटरी हैं, और एक राकेश ओडी हैं जो केबी डिवीज़न के, जिनको हम इंचार्ज कहेंगे, तो ये दो इनका भी होने का हमें पता लगा है। और एक तरह से जो केबी डिवीज़न है वो इकट्ठा मूव कर रहा था, तो ये दो जो इनके मेन नेता हैं उनका पता लगा है। बाकी तो फिर ये जैसे आशा तो खुद ही कमांडर है।
कितने राउंड फायरिंग
काफ़ी हमारे पुलिस की तरफ से लगभग 100 राउंड फायर हुए और नक्सलियों की तरफ से 180-190 राउंड फायर हुए।
फायरिंग के आमने सामने फायरिंग हुई तो पुलिस वालों
नहीं, पुलिस को कोई ऐसा नुकसान नहीं हुआ है। हाँ
सर,
ये तो जैसे ही हमें सूचना मिली कि उस एरिया में इनका मूवमेंट हो सकता है तो तत्काल हम कार्रवाई में लग गए। नहीं, हम चाहे हमारे पुलिस के जवान हों, चाहे फॉरेस्ट के हों और चाहे सिविलियन हों, हम उनकी सुरक्षा के बारे में we are fully committed और हम सबको समय समय पे अलर्ट भी करते रहते हैं और अपना जो हमारा एरिया डोमिनेशन या दूसरे जो मैकेनिज्म है पुलिस का वो टोटली फॉलो करते हैं।
आशा जो मारी गई जो एरिया कमेटी की कमांडर।
हाँ, अभी ये पहले खटिया मोर्चा की भी कमांडर रही है। हाँ, अभी लेकिन बोरमदेव एरिया कमेटी और ये खटिया मोर्चा दोनों इकट्ठे घूमते हैं, तो अभी ये बोरमदेव एरिया कमेटी की कमांडर है।
आशा के बाद जो तीन नक्सलियों के वो है, उनमें अपराधों का जिक्र नहीं है। जो तीन नक्सली और है आशा के बाद अपराधों का जिक्र नहीं है।
ओके, नहीं इनके
है, आपने देखा नहीं तीसरे नंबर पे देखो 13 अपराध
ये देखो, इसमें सरिता और शीला के हैं 13 अपराध और आशा के हैं 16 अपराध।
और बाकियों के।